सुरेश धस यांच्यात हिंमत असेल तर राष्ट्रवादीचं थेट आव्हान, बीड प्रकरणावरून जुंपली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून बीडच नव्हे तर राज्यभरातही संताप व्यक्त केला जातोय. जनसंतापाची दखल घेत या प्रकरणाचा तपास सीआयडी आणि एसआयटी कडून सुरू आहे. दुसरीकडे बीडमधील भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याकडून सातत्यानं राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्यावर टीका सुरू आहे. या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचा आरोप असणारे आणि खंडणी प्रकरणी अटक झालेले वाल्मिक कराड हे मुंडे यांचे निकटवर्ती असल्याचा आरोप होतोय. याशिवाय आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही थेट लक्ष्य केलं जात आहे. आता बीडच्या प्रकरणावरून भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात जुंपली आहे. राष्ट्रवादीकडून आता आमदार सुरेश धस यांना थेट आव्हान देण्यात आलंय. पुण्यातील जन आक्रोश मोर्चात बोलताना आमदार सुरेश धस यांनी आक्रमक पवित्रा घेतला. आवादा कंपनीच्या खंडणीची डील धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर झाल्याचा आरोप करून धस यांनी खळबळ उडवून दिली. यावेळी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणीही धस यांनी करण्यात आली. धस यांच्याकडून सातत्यानं मुंडे यांच्यावर होत असलेल्या आरोपानं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सुरेश धस यांना आव्हान. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या वैशाली नागवडे यांनी सुरेश धस यांना थेट आव्हान दिलंय. सुरेश धस यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी गृहमंत्र्यांना घेऊन देशमुख कुटुंबियांची भेट घ्यावी असं आव्हान वैशाली नागवडे यांनी दिलंय. सुरेश धस यांच्यात हिंमत असती तर त्यांनी गृहमंत्र्यांना घेऊन देशमुख कुटुंबियांची बीडला भेट घेतली असती किंवा मंत्रालयाच्या समोर आंदोलन केलं असतं, पण स्वतःच्या पक्षाचे मंत्री असल्यामुळे धस घाबरतात असंही त्यांनी म्हटलंय. अजित पवारांवर टीका, अमोल मिटकरी आक्रमक. पुण्यातील जनाक्रोश मोर्चामधून अजित पवारांवरही टीका करण्यात आली. यावरून अमोल मिटकरी आक्रमक झाले. याची पक्ष पातळीवर गंभीर दखल घेतली जाईल, अपशब्द वापरणाऱ्याला त्याचा परतावा व्याजासकट मिळेल असा इशारा आमदार अमोल मिटकरी यांनी दिला. पुण्यातील जनाक्रोश मोर्चातील भाषणामध्ये अजित पवारांवर टीका करण्यात आली. राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल अपशब्द वापरला त्या कोणालाही सुट्टी भेटणार नाही असा इशाराही मिटकरी यांनी दिला.